गौरीपूजनाच्या निमित्ताने व हळदी कुंकवासाठी आपल्या सखींना साद घालण्यासाठी काही उखाणे. नाकात नथनी, पायात पैंजण, कमरेला कमरपट्टा, बघा हा नट्टापट्टा, ताई उखाणा घ्यायला या पटापटा. चाल हिची तुरुतुरू, केस हिचे भुरुभुरू, केसांची घातली लांब वेणी, उखाणा ऐका यांचा सर्वांनी. सौभाग्याचे लेणे, गळ्यात घातले लांब मंगळसूत्र हिने, उखाणा घ्या ताई काय हे लाजणे. नटली थटली, कपाळी लावली चंद्रकोरीची टिकली, उखाणा घ्या आता तुमची सखी वाट पाहत थांबली. हळदी कुंकवाचा घातला थाट, नाशिक नगरीची धरून वाट, सर्वात लांबून जिची वाट, चल सखी उखाणा घे सुसाट. किन किन किनाट झाला, सखीने माझ्या हातभर चुडा ल्याला, नाव घ्या ताई आता जीव आमचा आतुरला. केसांचा बांधला अंबडा, त्यावर लावला गजरा, सर्वांच्या त्यावर नजरा, ताई चला घ्या उखाणा, हळदी कुंकवाचा दिवस करूया साजरा. येवल्याची ल्याली पैठणी, त्यावर घातला कोल्हापुरी साज, उखाणा घ्या ताई तुम्ही आज. नथ घातली घातले पैंजण, नथ घातली घातले पैंजण, ल्याली पैठणी घातले गंठण, पण भाळी शोभते लाल लाल कुंकुम भारी, उखाणा घ्यायला प्रेमाचा हुकूम जारी. मराठमोळी संस्कृती आमची, नऊवारी साडीत शोभे नारी महाराष्ट्राची, उखाणा घ्या माऊली वाट पाहतो आम्ही तुमची. लाल लाल साडी ल्याली, चार चाकी चालवत आली, मैत्रीण माझी बापकटवाली, घे उखाणा आता सर्वांनी काने टवकारली. किन किन किनाट झाला, सखीने माझ्या हातभर चुडा ल्याला, नाव घ्या ताई आता जीव आमचा आतुरला.